अहो, इथं काय करते?
काय झालं?
हो, आपल्या घरामध्ये ना तनुला झोपवलं मी झोळी बांधून, तिथं भूत आहे, तिला झोका देत आहे.
काय बोलती?
हा, चला ना पटकन.
चल बरं.
एवढलं एवढलं भूत एवढंच आहे.
हा, अरे बाप रे बाप, कुठे?
तनु झोपेल्या झोळीमध्ये.
अरे बाप रे.
पान हो. बाई, तिची मम्मी म्हणशील तुम्ही घेऊन गेला तिला तिकडं. हे काय अभद्र घडलं बाई.
ते आलं कुठून पण?
आता मला काय माहिती, मी गेलो होतो पाठीमागच्या दाराला.
हा का?
हा ना.
आयला ते लई डेंजर आहे ते, पाय ना झोका देऊ राहिले एवढ्या जोरात. ए, इकडे दुसरं निघालं. हे बाय, दुसरं भूत निघालं इकडे, हे बाय.
बापरे, आता हो.
आईला काय खरं नाही आता. ते तनुला तर काय मारून नाही टाकायचे.
तनु सुम झोपेले अहो.
हा ना, अरे बापरे, तेव्हा ते कसं पाहतोय.
बोलू मारून टाकायचं, गपची बसा.
ते बाय, इकडेच पाहू राहिलं.
कसं पाहतोय.
हा ना, ते बाय.
ते इकडं यायला लागले.
इकडे येऊन राहिलं.
बाय म्हणजे भूत आहे बाय ग ते.
हे बाय, दोघं दोघं आले बाहेर, हे बाय.
कसं आपल्याच मागे लागले ते.
हा ना. ते बाय, इकडे चोर राहिले ती.
बाय म्हणजे भूत आहे ते.
हा ना.
ये बाबा.
इकडे इकडे इकडे, ए शीतल इकडे, ते चालले परत पाय घरामध्ये, ते बाय. थांब थांब.
बाई, चालले अहो.
इकडे ना तू, इकडे ना. अरे बापरे, ते तर तनुला कस काय बाहेर काढायचं आता?
मला तेच टेन्शन आले अहो.
हा ना, ते गेले परत घरामध्ये, ते बाय.
विचारू काय नको बाई, तू कोणा काय करत.
हा ना. खिडकीत आले ते, दोघंचे दोघं खिडकीमध्ये आले.
बाई, लयच विचित्र आहे हो.
हा ना, ते बाय, हे बाय, ते तनुला काय करायला नको त्यांनी, आहे का नाही?
आता काय करू, कश काय काढत्या पोरीला मी जोळीतून?
अगं तिला झोळीत काल झोपवायचं हा?
मला काय माहिती हे येणार आहे अचानक. तिने सांजा योग झालं, नेमके दोघं कुठून आले काय माहिती बाई.
हा ना, तेव्हा इकडेच पाहू राहिली ती.
तू कशी हसत आहे तिकडे पाहा ना.
हा ना, तेव्हा तोंडवर करू करू हसू राहिली ती, बाय.
बाई गो, हे तू कशी हसत आहे.
हा ना, तनूच्या मम्मीला बोलून आणू, चल पटकन. तेव्हा ती बाहेर आली ती. पळ लवकर, तनूच्या मम्मीला बोलून आणू आपण, चल लवकर. तेव्हा ती बाहेरच आहे, चल लवकर.
परत घुसले ते.
परत गेले का?
हा.
दाखव.
तेव्हा तिकडचे बाबा.
हा, तिथं चल पटकन, तनूच्या मम्मीला बोलून आणू.